गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी 9 वाजले. माझी देवपूजा झाली, छानपैकी देवपूजा केली. फॅननी ते दिवा हे मेलाय फॅनमुळं. किचन वाटा पुसला मैत्रिणी आणि भांडे अर्धे त्या बाईनं घासले, अर्धे मी घासले. इतकी घाई असते तिला बाहेर म्हणजे काम आवरायची. अर्धे भांडे तसेच राहिले होते, अर्धे घासून घेतले बाई, मी काय करू. आणि सगळी क्लिनिंग झाली मैत्रिणी घराची आज. सगळी वटा हे सगळं हे करून घेतलं, त्याच्यामुळे थोडा मला उशीर झाला आज. आज काही नाही मैत्रिणी, काल माझ्या मुलाचा वाढदिवस होता, त्याच्याने म्हणजे जरा पसारा हे म्हणजे थोडं हे झालं तर ते आवरून घेतलं. आज पण ऊन नाही आमच्या इकडं मैत्रिणी, वातावरण इतकं हे आहे ना, असं वेगळंच वेगळंच वातावरण आहे. 4-5 दिवस झाले कंटिन्यू असलंच वातावरण आहे, ऊन कसलंच नाही.
तुम्हाला नाश्ता करायचा का? नाश्ता करायचा?
काय?
उपीट. चला मैत्रिणींनो, मग चला, माझे हे उठलेत आता आमच्या इथं. छानपैकी आता काहीतरी नाश्त्याला करते. भेटू पुढच्या व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.